गुंडे सर, जोपर्यंत सगळे पै पाहुणे स्टेजवर जात नाही तोपर्यंत कुस्त्या सुरू करू नका. माझी आयोजन समितीला विनंती आहे, आपले जे आयोजक कमिटीचे सदस्य आहे या सर्व सदस्यांनी वरती स्टेजवर चला आणि वरचं कुस्त्याचं स्टेज मोकळा करा.
समोरचे बॅरिकेडच्या आत आलेली मुलं सगळ्यांनी बाहेर जायचं. बॅरिकेडच्या आत फक्त कोच असते. समोर माती आखाडा 2 च्या ठिकाणी मुलं उभा आहेत, त्यांनी बॅरिकेडच्या बाहेर उभं राहायचं.
सर्व पाहुण्यांना विनंती, व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय.
आयोजकांना विनंती आहे की पाण्याची तांत्रिक अधिकाऱ्यांसाठी पाण्याची उपलब्धता करून द्यायची आहे.
फील्ड ऑफ प्ले, कुस्तीचा एरिया मोकळा करा. आयोजक मंडळी, बाळू वाघ, सर्व पाहुण्यांना व्यासपीठावर घेऊन जावा.
पहिल्या फेरीमध्ये माती आखाडा क्रमांक 2 वर एक कुस्ती होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे. दुसऱ्या फेरीतील कुस्ती पुकारतोय, तयारीला लागायचा. गहिनीनाथ शिर्के बीड रेड कास्टूम विरुद्ध गहिनीनाथ शिर्के बीड रेड फीत विरुद्ध अभिषेक कारभारी कल्याण ब्लू फीत. महेश गीते मुंबई शहर लाल फीत विरुद्ध अमित साळवी कोल्हापूर निळी फीत. नृसिंह पाटील कोल्हापूर लाल फीत विरुद्ध प्रेम पवार धाराशिव निळी फीत.
प्रत्येक आखाड्यावरच्या दोन दोन कुस्त्या पुकारा, दुसऱ्या माईकलाही संधी द्या.
Sorry, okay sir. Prem Pawar Dharashiv लाल फीत विरुद्ध सुमित Gaikwad Dhule निळी फीत.
Hello hello.
महाराष्ट्र केसरी सैल चाऊस यांचंही आगमन, आयोजकांच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत.
आपण तयारीला लागायचं आहे.
चला, चारही आखाडे रेडी आहेत.
सर्वांसाठी एक महत्वाची सूचना आहे, आखाड्यावरती पंचांशिवाय कृपया कुणीही थांबू नये.
कुलदीप, तानाजी सुरू करा.
एकच संयोजक फक्त आखाड्यावरती थांबतील.
माती क्रमांक 1 वर 86 किलो प्रणव पाटील ठाणे शहर लालपट्टी, मिलान बागवान वाशी निळीपट्टी तयार राहा.
मॅट क्रमांक 2, मॅट क्रमांक 2 वर चालू कुस्ती झाल्यानंतर नागपूर रितेश लेहारे लाल कास्टोम, अकोला जाकीर अब्दुल निळा कास्टोम तयार आहे ते बोला.
मॅट क्रमांक 1 चालू कुस्तीनंतर Deepak Balkar Akola red costume, Saurabh Shingade Pimpri Chinchwad blue costume.
एक मिनिट, आयोजन समितीला विनंती आहे, एकही आपला कार्यकर्ता कुस्तीच्या व्यासपीठावर नको. ज्यावेळेस आवश्यकता लागेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. एकही आपला आयोजन कमिटीचा कार्यकर्ता व्यासपीठावरती, सगळ्यांनी व्यासपीठावरती चला.
माती आखाडा 2च्या पुढील कुस्त्या पुकारतोय.
आपले जे सर्व आयोजक आहेत, उमेश भागानगरे, दादा पांडोळे,
ओंकार इंगळे पुणे जिल्हा रेड फीत विरुद्ध भीमराव शिरसाट अकोला ब्ल्यू फीत.
सर्वांनी स्टेजवर येऊन बसायचे.
निलेश गोरे वाशिम लाल फीत विरुद्ध अतुल क्षीरसागर जालना ब्ल्यू फीत.
सर्वांना विनंती आहे, पंचाच्या व्यतिरिक्त कोणीही वर थांबू नये.
पार देसाई ठाणे शहर लाल फीत विरुद्ध अमित कुलाल पुणे जिल्हा ब्ल्यू फीत. अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर लाल फीत विरुद्ध जितेंद्र आडे यवतमाळ ब्ल्यू फीत. किशोर पवार सोलापूर लाल फीत विरुद्ध किरण करे पुणे शहर ब्ल्यू फीत.
माजी नगरसेवक सुनीलजी कोतकर आणि जालिंदरजी कोतकर
बाजूला जा.
मॅट क्रमांक 1 वर Deepak Balkar Akola red costume, Saurabh Shingade Pimpri
यांना स्टेजवर येण्याची विनंती करतो.
आपण
Chinchwad blue costume.
Kannu एक कॉर्डलेस.
हे पहा, मार्गदर्शक युनिफॉर्म मध्ये पाहिजे.
एक कॉर्डलेस माईक द्या इकडे स्टेजवर.
खाली वा. चला, ट्रॅक पॅन्ट अप्पर वा खाली. शॉर्टवर शर्टवर तिथे येऊन गाईडलाईन्स करायचं नाही.
माजी नगरसेवक जेतूजी गंभीर यांनाही कृपया विनंती आहे स्टेजवर यावं.
नियमानं बांधलेली कुस्ती आहे, नोंद घ्या.
Deepak Balkar Akola red costume, Saurabh Shingade Pimpri Chinchwad blue costume.
Baba Patil Barse, आदरणीय माजी नगरसेवक पैलवान संभाजी लोंढे साहेब,
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वर Vijay Mhatre Kalyan red costume, Aditya More blue costume.
बाबासाहेबजी सानप स्टेजवर यावं.
मॅट क्रमांक 2 वरची 57 किलोची चालू कुस्ती झाल्यानंतर नागपूर रितेश लिहारे लाल कास्टोम अकोला जाकीर अब्दुल निळा कास्टोम
संपलेल्या कुस्तीमध्ये दत्ता सांगली विजयी.
स्थायी समितीचे माजी
भंडारा मयूर
माती
सभापती हमाल
चौरे लाल
आखाडा 2 वर संपलेल्या
पंचायतीचे
कास्टोम
कुस्तीमध्ये
जिल्हाध्यक्ष अविनाश तात्या
मुंबई शहर करण पाटील निळा कास्टोम तयार आहे.
ब्लू कास्टूम धारण केलेला सौरभ उगवे सोलापूर हा विजयी.
तात्यांना विनंती करतो आपण स्टेजवर यावं.
अभिनंदन पैलवान. चला, गहिनीनाथ शिर्के बीड लाल फीत विरुद्ध अभिषेक कारभारी कल्याण निळी फीत.
मोरे गुरुजींचे हार्दिक स्वागत.
आत या.
चला माती क्रमांक 1 वर 86 किलो.